नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईफ ऑफ उत्कृष्टी या चॅनलमध्ये. आज मी तुमच्याशी हळदी कुंकूची पूर्वतयारी करताना आपण कोणकोणते पॉईंट लक्षात ठेवू शकतो ते शेअर करणार आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे हळदी कुंकू करत असताना आपल्याला वाण अवश्य लागतं. मग ते वाण घेत असताना आपण आपल्या बजेटनुसार घेऊ शकतो. 10 रुपयापासून तर मग 20 रुपयाला, 50 रुपयाला असे वेगवेगळ्या किमतीचे वाण भेटतात, ते आपण घेऊ शकतो. 10 रुपयालाही छान वाण भेटतात, जसे की गुलाबजल, एखादी स्टीलची वाटी आणि ते युजफुलही असतात. दुसरी गोष्ट म्हणजे घराची स्वच्छता आणि डेकोरेशन आपण काय करणार आहे त्याची पूर्वतयारी करून घ्यावी. डेकोरेशन आपण अगदी स्वस्तातही करू शकतो, जसे की कार्डशीट पेपरपासून आपण पतंग वगैरे तयार करून ते डेकोरेट करून घेऊ शकतो. भोगीच्या दिवशी पूजन केलेल्या सुगडांचाही आपण इथे डेकोरेशन म्हणून उपयोग करून घेऊ शकतो. आणि आपल्याला डेकोरेशन करणं जर जमत नसेल तर मग आपण फक्त घराची स्वच्छता करून वस्तू जिथे आहेत तिथे जागेवर ठेवूनही आपण घर व्यवस्थित ठेवू शकतो. त्यानंतर आपण हळदी कुंकूच्या दिवशी काळ्या रंगाची साडी घालण्यासाठी निवडू शकतो आणि काळ्या रंगाच्या साडीला जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असला तर तो अधिकच शोभून दिसतो. त्याचबरोबर आपण एखादा मराठी लूक त्याच्याबरोबर करू शकतो. नथ, हलव्याचे दागिनेही आपण त्यासोबत घालू शकतो. घरामध्ये जर एखाद्या लहान मुलाचं बोरन्हाण असेल तर मग त्यासाठी पण आपण काळे कपडे निवडावे आणि त्याला हलव्याच्या दागिन्याने सजवावे. बोरणांसाठी बोरं, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, ऊस असे वस्तू आपण मुरमुऱ्यामध्ये मिक्स करून लहान मुलांच्या डोक्यांवरून हळुवारपणे टाकावे लागते आणि एक औक्षणची ताटही तयार करून घ्यावी. इथे मी डेकोरेशनसाठी पतंग तयार करणार आहे, पण सृष्टीला या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट असल्यामुळे मी तिला थोडीशी तयारी करून घेते आणि त्याच्यानंतर मग तिच्या मदतीने ते पतंग बनवून घेईल. त्याच्यामध्ये तिलाही मजा येईल आणि मलाही थोडीफार मदत होऊन जाईल.
इथे उत्कर्षलाही पतंग तयार करायचे होते, परंतु त्याने जर पतंग तयार केली असती तर ती पतंग तर काही तयार झाली नसती, पण काम मात्र वाढवून ठेवलं असतं. त्याच्यामुळे त्याला मी एक खराब कागद द्यायला सांगितलं आणि त्याच्यावर त्याला ड्रॉइंग काढायला सांगितले. त्यामुळे तोही व्यस्त राहील आणि आम्हालाही त्रास देणार नाही. कार्डशीट पेपर आयताकार होते, ते फक्त मी सृष्टीला चौकोनी आकाराचे कापून दिले. बाकी सगळं सृष्टीने व्यवस्थित पतंग तयार केले. सगळे पतंग इथे तयार झालेले आहे, पण हा पसारा मग आवरायचा आहे. इथे मी थोडंसं डेकोरेशन करत आहे. माझ्याकडे ॲवेलेबल असणाऱ्या वस्तूंचाच मी डेकोरेशनसाठी उपयोग करून घेणार आहे. इथे मी तुळशी वृंदावन ठेवलेला आहे आणि जे वाणासाठी वस्तू आणलेल्या होत्या त्या आणि जे भोगीच्या दिवशी आपण सुगड पूजलेले होते ते सुगड मी इथे उपयोगात आणणार आहे. 5-10 मिनिटात सर्व ताई येणारच होत्या, तेव्हा मी चहा ठेवून दिली, म्हणजे त्या आल्यावर मला त्यांच्यासोबत गप्पा मारता येतील. आणि जे मला नाश्त्याला द्यायचं होतं चिवडा वगैरे, त्याही वाट्या मी भरून घेतल्या. हळदी कुंकूच्या दिवशी आपण खमण, इडली असा नाश्ताही देऊ शकतो. दूध नाहीतर ज्यूस प्यायला देऊ शकतो. इथे उत्कर्षला त्या वाट्यांचं थोडं विशेष वाटत होतं, त्याच्यामुळे मग त्या वाट्या बघून त्यालाही चिवडा खायचा होता. त्याच्यामुळे त्याला सांगितलं, तू बस, मी देते तुला चिवडा. तेव्हा तो मग खाली बसला.
अशा प्रकारे मी आधीच पूर्वतयारी करून घेतली, म्हणजे नंतर फजिती होणार नाही. आणि जे मी वाणमध्ये वस्तू आणलेल्या होत्या त्याच्यामध्ये मी हळदी कुंकू भरून घेतले. वाणमध्ये आपण इको फ्रेंडली वस्तू जसे की तुळशीचे रोपटेही आपण देऊ शकतो, त्याचप्रमाणे कापडी पिशव्याही आपण देऊ शकतो. इथे मी कापूरही लावून घेतलेला आहे, त्याच्यामुळे घरामध्ये अगदी प्रसन्न वातावरण झालेलं आहे. आणि हळदी कुंकूच्या दिवशी आपण एखादी पतंगाची किंवा हळदी कुंकूच्या बेसवर छोटीशी रांगोळी काढू शकतो. कार्यक्रमाच्या दिवशी आपल्याला वेळ अपुरा असतो, त्याच्यामुळे मग आपण असे छापेही उमटवू शकतो.